नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युवकांचे. सध्या आपण विरार पूर्वेच्या पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित आहोत. आपण बघू शकता आपल्या बरोबर आता विरार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक एल एम तुरे साहेब आहे. त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की सार्वजनिक मंडळाला कशा प्रकारे ते मीटिंग घेतात अगोदर, त्यानंतर सार्वजनिक मंडळ त्या सर्व गोष्टीला पालन करतात का, शासन त्याचबरोबर पोलीस प्रशासन यांनी दिलेली सूचना आहे ते मंडळ प्रत्येक मंडळ त्याचं पालन करतो का, या सर्व गोष्टीवरती आपण थेट एल एम तुरे साहेबांशी बोलण्याचा प्रयत्न करू करू. सर नमस्कार, काय सांगणार, जशा प्रकारे आपण मंडळाला प्रत्येक वर्षी अ, सार्वजनिक मंडळ आयोजित करण्याच्या अगोदर सूचना देतो, मिटिंगा घेतात, त्यामध्ये काय सांगण्यात येतो आणि कशा प्रकारे मंडळ त्याचं पालन केलं पाहिजे?
जे काही सार्वजनिक नवरात्री गणपतीमध्ये कार्यक्रम होतात त्यावेळेला प्रत्येक वेळेला पोलीस प्रशासनाकडनं ज्या काही सूचना असतात त्या सर्व दिल्या जातात. कायदेशीर बाबी असतात त्याबाबत वारंवार बीट वाईज तसेच पोलीस स्टेशनसुद्धा एकत्रित corporation, electricity board, M S C B, P W D ह्या सर्व ज्या प्रशासकीय संस्था आहेत त्या सगळ्यांची एक जॉईंटसुद्धा मिटिंग घेतली जाते आणि प्रत्येकाचा काय रोल आहे त्यामध्ये त्याबाबत सगळ्यांना दिले तर कायद्याचं काय पालन करावे, सगळ्यात जास्त असतो तो डी जे किंवा रात्री दहापेक्षा जास्त वेळ वाजवणं ह्याबाबत सर्व सूचना दिल्या जातात. त्यानंतर आयोजकांना ते आयोजकाला बंधनकारक केलं जातं की लेडीजसाठी वेगळी लाईन करणं, डेसिबल करणं, त्याबाबत त्यांच्याकडे लेखी त्यांना परवानगी दिली जाते आणि सर्व अटी व शर्ती पाळण्याबाबत त्यांना हे के बंधन घातलं जातं आणि त्यांनी जर त्याचं पालन केलं नाही तर त्यांच्यावर त्या आयोजकावर कारवाई केली जाते. आयोजकाची एक तर पूर्ण जबाबदारी असते. आयोजकांनी बरोबर नियम न पाळल्यामुळे सदरच्या घटना घडत असतात, कारण त्यांनी आपल्या मंडळाचे कोण कार्यकर्ते आहेत, कोण आपले रहिवासी आहेत, कोण येणार कोण जाणार ह्याबाबत त्यांनी अगोदरच पूर्व नियोजन करायचं असतं. बाहेरचा कोणीही व्यक्ती येऊ नये ह्याबाबत त्यांनी नियोजन करणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये जर त्यांनी उल्लंघन केलं असेल तसं तर हे होतं किंवा ती संबंधित कारवाई असती ती जी मारामारी झाली असते त्या संदर्भात पोलीस स्टेशनला योग्य ते क्रिमिनल केस असते ती दाखल केली जाते आणि पुढील ज्यावेळेला पुन्हा भविष्यामध्ये सदरचं मंडळ हे परमिशनसाठी येतो त्यावेळेला जर त्यांचा मंडळाचा दोष असेल तर मंडळाची परवानगी नाकारली जाते.
आणि आम्ही जेव्हा विचारलं मंडळाशी लोकांशी पण त्यांनी काय म्हणलं आहे की पोलीस प्रशासन त्या ठिकाणी उपलब्ध नव्हते, त्या ठिकाणी पेट्रोलिंग होत नाहीये. ज्या प्रकारे साडेआठ दहाच्या दरम्यान पोलिसांना तिकडे राऊंड घेतला पाहिजे होता, पोलीस येत नाही, त्यावरती आपण काय म्हणणार सर?
त्याबाबत नाही, पोलीस येत असतात, परंतु तुमचा प्रोग्राम चालू असतो आठ साडेआठ वाजता जर तुमचा दांड्या चालणार असेल, तुमचा वैयक्तिक प्रोग्राम असेल तर त्या ठिकाणी पोलिसाची आवश्यकता नाही, कारण सदरचा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, सर्व बाबत हे केलेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आहेत त्या ठिकाणी आमची कंटिन्यू पेट्रोलिंग आहे. नंतर आमच्याकडे एकशे बारा सिस्टम आहे, त्याचासुद्धा आमचा जवळजवळ साडेतीन मिनिटाचा चांगला रिस्पॉन्स आहे की तुम्ही जर एकशे बाराला कॉल केल्यात तर साडेतीन मिनिटाच्या आतमध्ये पोलीस सदर ठिकाणी येतात. त्यासाठी आमच्याकडे पूर्ण पेट्रोलिंग गाड्या आणि चार चार प्रत्येक बीटमध्ये एक मार्शल आहे. त्यानंतर आमचे अधिकारीसुद्धा आहेत. त्यानंतर आज विरारमध्ये पोलीस स्टेशन हद्दीमध्ये न जीवदानीसारखा मोठी यात्रा भरते, त्याचंसुद्धा एक चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आले. अजूनपर्यंत कोणताही असा अनुचित प्रकार आपल्या हाती घडलेला नाही आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते एल एम तुरे साहेब, जे विरार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक. यांनी थेट म्हणाले, जशा प्रकारे आम्ही अगोदरच लोकांची मिटिंग घेतो, सर्व सार्वजनिक मंडळाची सूचना देतो आणि ज्यांनी पाळला नाही त्याच्यावरती कायदेशीर कारवाईसुद्धा होणार आहे. पण काल जे दृश्य पाहिलं असेल त्या मंडळाने पण लक्षात घ्यावा की पोलीस तुमच्यासाठी उपलब्ध असते, पण त्यांच्याकडे पण अनेक ठिकाणी कामं असतात, पण ते नेहमीच तुमच्यासाठी फोन केल्यावरती काही घटना घडली होती इमिजिएटली ते दहा ते पंधरा मिनिटं त्या स्थानावरती पोहोचतात. पण थेट आपण आरोप लावण्यापेक्षा आपण स्वतःची काळजी बाळगणं आपलं गरजेचं आहे. आता बघण्यासारखं असेल या सर्व मंडळ कशा प्रकारे या सर्व गोष्टीवरती लक्ष घेणार का आणि या सर्व गोष्टीवरती उरलेले दिवस कशा प्रकारे चांगल्या प्रकारे आपला सण साजरा करणार. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.